ही फक्त मोहीम नाही, ही हजारो आयुष्यांची जबाबदारी आहे. नव्या पहाटेसोबत चाललेली आरोग्याची पवित्र शपथ आहे.
सिकल सेल ॲनिमिया हा एक आनुवंशिक रक्तविकार आहे. यामध्ये रक्तपेशींचा आकार बदलतो आणि रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो.
दारी दारी आशा पोहोचते आशाताईंच्या. प्रत्येक पावलांतून भीती कमी होते, विश्वास वाढतो सेवेच्या त्या निस्वार्थ हातांतून. एक तपासणी, एक संधी, बदलू शकते उद्याची वाट. एक तपासणी, एक संधी, बदलू शकते उद्याची वाट. तरी नागरिक वंचित राहणार नाही. हाच आमचा ठाम विश्वास, हाच निर्धार दाट. अरुणोदय.